महाराष्ट्रात लाखोंच्या संख्येत ऊसतोड कामगारांची संख्या आहे आणि त्यात महिलांची संख्या सुद्धा फार मोठी आहे. मात्र यापैकी तब्बल 843 ऊसतोड महिला कामगारांच्या गर्भपिशव्या काढल्याचं समोर आलेलं आहे आणि त्यामुळे मोठी खळबळ उडालेली आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी या महिला आपलं घरदार सोडून महाराष्ट्रभर ऊसतोड करण्यासाठी फिरत असतात. त्यातच गर्भपिशव्यांचा मुद्दा समोर आल्यानं त्यांच्या आरोग्याचा प्रश्नही ऐरणीवर आलाय. पाहुयात याच बाबतचा हा एक सविस्तर रिपोर्ट.
ऊसतोड महिला कामगारांचं आरोग्य धोक्यात. 843 महिला कामगारांच्या गर्भपिशव्या काढल्या. 843 ऊसतोड महिला कामगारांना नरक यातना. या आहेत लता वाघमारे. त्या ऊसतोडणीचं काम करतात. वयाच्या 12व्या वर्षी त्यांचं लग्न झालं. एक वर्षानंतर त्यांना मुलगा झाला. त्यावेळी ऊसतोडणीचं काम करत असल्यानं त्यांना आरोग्याच्या समस्या जाणवू लागल्या. तेव्हा त्यांना डॉक्टरांनी कॅन्सरची भीती दाखवत गर्भाशयाची पिशवी काढण्याचा सल्ला दिला. त्यांनी तो सल्ला ऐकत गर्भाशयाची पिशवी काढली. आता मात्र त्यांना त्यामुळे आरोग्याच्या मोठ्या तक्रारी सुरू झाल्या. त्यामुळे त्या इतर महिलांना गर्भपिशवी काढू नका असा सल्ला देत आहे.
आता कमीत कमी मुलींचे कमी वयात लग्न करू नका आणि माझ्यासारखा असा त्रास झाला तर महिलाला पुन्हा पुन्हा पुढं लई अडचण येते, काम होत नाही. मी तर लई सांगताना सांगेन की सल्ला की लईत लई कमीत कमी असं मुलीचे लवकर लग्न करू नका आणि असं मुलींना गर्भपिशवी काढायला भाग पाडू नका.
महाराष्ट्रात एकूण 15 ते 16 लाख ऊसतोड कामगार आहे. ऊसतोड कामगारांपैकी 50% कामगार एकट्या बीड जिल्ह्यात आहे. 3.5 लाख महिला ऊसतोडणीचं काम करतात. 2019च्या एका रिपोर्टनुसार 13,500 महिलांनी गर्भपिशव्या काढल्या. बीडच्या 843 ऊसतोड महिला कामगारांच्या गर्भपिशव्या काढलेल्या आहेत. ही सगळी आकडेवारी पाहता ऊसतोड महिलांच्या आरोग्याचा प्रश्न अत्यंत गंभीर असून त्याकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप केला जातोय.
सरकार या सगळ्या प्रश्नांकडलं दुर्लक्ष करत आहे आणि हे दुर्लक्ष केल्यानंतर जे समिती आली, समितीने काम केलं आणि जिल्ह्यामध्ये ज्या ॲक्टिव्हिटी झाल्या ऊसतोड कामगार महिलांच्या आरोग्याच्या संदर्भात, त्याच्यामध्ये सिव्हिल सर्जनच्या परमिशननं ज्या गर्भपिशवी काढण्यात आला त्यातला जो आकडा 850 पेक्षा जास्त आहे एका वर्षातला.
ज्या ऊसतोड कामगार महिलांनी गर्भपिशव्या काढल्या त्यांचं मातृत्व कायमचं हरपलंय. त्यामुळे सरकारनं त्यांना मदत करावी अशी मागणी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केली आहे. ही मागणी करताना त्यांनी सरकारला इशारा देखील दिला आहे.
कमी वयामध्ये ज्यांचं मातृत्व क्षमता हरवलेली आहे या महिलांना या महाराष्ट्र शासनानं 1 कोटी रुपयाचा निधी जर या महिलांना नाही दिला तर येऊ घातलेला ऊसतोड, येऊ घातलेला साखर हंगाम या ऊसतोड मजुरांना आम्ही कुठल्याही साखर कारखान्यावर जाऊ देणार नाही.
महाराष्ट्रात लाखोच्या संख्येनं ऊसतोड कामगार आहे, त्यातही महिलांची संख्या मोठी आहे. हे ऊसतोड कामगार पोटाची खळगी भरण्यासाठी आपलं घरदार सोडून महाराष्ट्रभर फिरत असतात. दिवसभर ऊसतोडणी करून जिथे आसरा मिळेल तिथं रात्र काढत असतात. त्यामुळे त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आता गंभीर बनलेला आहे. त्यातच तब्बल 843 ऊसतोड महिला कामगारांच्या गर्भपिशव्या काढल्याचं समोर आलंय आणि ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी गर्भपिशव्या काढल्याचं असल्या आहे असं या ठिकाणी समोर येतंय. 3000पेक्षा जास्त महिलांना क्षयरोग या ठिकाणी रक्ताचे क्षयरोग झाला असल्याचं या ठिकाणी माहिती या ठिकाणी मिळत आहे. यामुळं महिलांनी गर्भपिशवी काढू नये असा देखील संदेश या ठिकाणी या महिलांनी दिला असल्याचं पाहायला मिळतंय. हरिदास तावरे, lokshahi marathi, Beed.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.